आपले पांडुरंगजी पवार साहेब, त्यांची सुनबाई कविताई पवार या ठिकाणी आपली उमेदवारीसाठी इथं आलेले आहेत. आपण सर्वांनी रिक्षाला मतदान करून त्यांना भरघोस मतांनी विजयी करावं असं मी आज सर्वांना आश्वासन देते व सर्वांना विनय कळकळीची विनंती करते की आपण येत्या सात तारखेला रिक्षासमोरील बटन दाबून कविताताईंना बहुमतांनी विजयी करावं असं मी सांगते आणि माझ्या गावाच्या वतीनं मी त्यांना आश्वासनही देते की आमच्या गावातून तुम्हाला भरघोस मताधिक्य मिळेल अशी मी शाश्वती देते आणि थांबते.
नमस्कार. सर्व ग्रामस्थ व प- आदरणीय पांडुरंगरावजी पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनींना मी अगदी मनपूर्वक अभिवादन करते. आज अ, येथे अ, आपण अ, आपल्या आज अ, अ, निवडणुकीमधला लास्ट दिवस आहे की आपण पाच पाच वाजेपर्यंत प्रचार करू शकतो. त्यामुळे अशी भव्य अशी रॅली आपण काढलेली आहे. अगदी कावळपिंपरीपासून तर येडगावपर्यंत आपण जाणार आहोत आणि लोकांचा उत्स्फू उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहून मला शंभर टक्के नाही, एक एक हजार एक टक्के आता गॅरंटी आलेली आहे की आपणच विजयी होणार आहोत. आणि येत्या सात तारखेला मी सर्व मतदारांना अगदी कळकळीची विनंती करते की अ, तीन नंबर अनुक्रमांक तीन समोरील कविता संदीपान पवार चिन्ह रिक्षा समोरील बटन दाबून सर्व मतदार राजांनी भरघोस मतांनी विजयी करा आणि येत्या नऊ तारखेला सर्वांनी आपण जुन्नरला गुलाल ग- घ्यायला जायचं अशी मी आश्वासनही देते की आपलाच गुलाल होणार आहे अशी मला शाश्वती आलेली आहे सर्व मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून. धन्यवाद.